दुर्मिळ नाणी, तिकीटं आणि स्वाक्षऱ्यांचा संग्रह पाहण्यात सोलापूरकर अक्षरशः दंग झाले. निमित्त होतं चंडक परिवार, SPM English school आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापुरामध्ये आयोजित केलेल्या उद्योजक किशोर चंडक यांनी 61 वर्षापासून संग्रहित केलेल्या दुर्मिळ आणि जगप्रसिद्ध नाणी, तिकीट आणि स्वाक्षऱ्यांच्या प्रदर्शनाचं. 2 दिवसीय प्रदर्शनाचं उद्घाटन शनिवारी हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणातील SPM English school येथे वास्तुविशारद सीमांतिनी चाफळकर, इतिहास अभ्यासिका प्राध्यापिका डॉक्टर नभा काकडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी वास्तुविशारद सीमांतिनी चाफळकर, इतिहास अभ्यासिका प्राध्यापिका डॉक्टर नभा काकडे, संयोजक किशोर चंडक, श्रुती चंडक, शिक्षण प्रसारक मंडळी सोलापूरचे शाळा समितीचे अध्यक्ष CA Rajesh Patwardhan, मुख्याध्यापक शिवानंद शिरगावे, रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे अध्यक्ष CA Sunil Maheshwari, सचिव ब्रिजकुमार गायदानी, वेदांत चंडक, नम्रता चंडक आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्राध्यापिका डॉक्टर नभा काकडे यांनी या दुर्मिळ नाणी, तिकीटं आणि स्वाक्षरांच्या माध्यमातून किशोर चंडक यांनी इतिहास आणि संस्कृतीचा वारसा जपल्याचे गौरवोद्गार काढले. तर अशा वस्तुसंग्रहाच्या प्रदर्शनाची समाजाला गरज असल्याचं सीमांतिनी चाफळकर म्हणाल्या. शनिवारी उद्घाटन करण्यात आलेलं हे प्रदर्शन रविवारी सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत सर्व सोलापूरकरांसाठी विनामूल्य खुलं राहणार असून याचा लाभ घेण्याचं आवाहन यावेळी संयोजकांनी केलं. याप्रसंगी विविध दुर्मिळ नाणी, तिकीटं आणि स्वाक्षऱ्यांबाबत सविस्तर आणि सखोल माहिती या प्रदर्शनाचे आयोजक तथा प्रसिद्ध उद्योजक किशोर चंडक यांनी The News प्लसशी बोलताना दिली. तसंच आई वडिलांचा, कुटुंबियांचा पाठिंबा आणि माझी आवड या बळावर मी गेल्या 61 वर्षांपासून या वस्तूंचा संग्रह केला. प्रत्येकानं आपल्या आवडीच्या वस्तूंचा संग्रह करावा, कारण या संग्रह केलेल्या वस्तूंचं मोल आपल्याला काही वर्षांनी लक्षात येतं, असंही किशोर चंडक यावेळी म्हणाले.
मी किशोर चांडक, संग्राहक. नाणी, तिकीटं, सह्या अशा अनेक गोष्टी मी गोळा करतो. या सगळ्या गोष्टींचं एक प्रदर्शन रोटरी क्लब ऑफ सोलापूर आणि SPM English school, म्हणजेच हदे प्रशालेच्या बाजूची शाळा, यांच्या संयुक्त विद्यमाने आणि चंडक परिवाराच्या विद्यमाने हे प्रदर्शन भरवलेलं आहे. हे प्रदर्शन 21 आणि 22 डिसेंबर रोजी होतं. आज दुसरा दिवस आहे आणि शेवटचा दिवस आहे. या प्रदर्शनापूर्वी महात्मा गांधीजींची प्रदर्शनं भरवली होती. त्यांची थोडी तिकीटं, थोड्या गोष्टी ते लावलेल्या आहेत, पण त्याहीपेक्षा जास्त ह्यावर्षी यावेळेस अनेक वेगवेगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत. खास करून जर आपण विचार केला तर सोलापूरच्या बाजूला टेंभुर्णी गाव आहे. त्या गावामध्ये जेव्हा टांगसाळ होती, त्या टांगसाळीमध्ये जेव्हा नाणी काढली गेली, ती नाणी इथे दाखवलेली आहेत. आणि ही नाणी ह्यासाठी आपल्याला जवळची वाटायला पाहिजे की हे सोलापूरच्या जिल्ह्यातील आहेत आणि त्याचबरोबर तिथे पानसे नावाचे जे गडीदार होते, त्यांना खर्चासाठी पैसे पाहिजे होते, म्हणून पेशव्यांनी त्यांना अगदी वेगळी अशी परवानगी दिली होती की तुम्ही नाणी काढा म्हणून, आणि ती नाणी मी ती शोधून काढली की ही ह्या टेंभुर्णी टांगसाळीची आहेत म्हणून ते इथे दाखवलेली आहेत. ह्याच्या बाजूला जी नाणी आहेत ही औरंगजेब यांनी सोलापुरात काढलेली नाणी आहेत. यामध्ये सुवर्ण नाणी, तांब्याची नाणी आणि चांदीची नाणी अशी सगळी नाणी आहेत. मजा अशी मित्रांनो की औरंगजेब हा काही जेव्हा चाल करून आला महाराष्ट्रावर तेव्हा त्याने काही बरोबर सोनं नाणं काही आणलं नव्हतं. महाराष्ट्रात आल्यानंतर तोपर्यंत शिवाजीराजे गेले होते, परंतु त्यांनी शिवाजीराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस काढलेले सुवर्ण होन याची लुटालूट करून ते वितळून त्यांनी त्यापासून त्याच्या सुवर्णमुद्रा पाडल्या. त्यामुळे सोलापूरच्या प्रत्येक सुवर्णमुद्रेमध्ये नक्कीच होनचा अंश आहे असं माझं प्रामाणिक मत आहे आणि त्यामुळे ती देखील आपल्याला प्रियच असायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वतःच्या राज्याभिषेकाच्या वेळी नाणी काढली ते हे श्री राजा छत्रपती शिव हे होन, हे सुवर्ण होन, त्याच्या बाजूलाच फनम आहे, त्याच्या बाजूला दोन किमतीचं फनम आणि त्याचबरोबर शंभूराजे, राजाराम राजे, शाहू महाराज यांची पण इथे नाणी लावलेली आहेत. अशा अनेक शिवाजी राजांनी काढलेली तांब्याची नाणी, हा जो एक पैसा जो शिवाजीराजांनी 1664 मध्ये काढला होता तो 1925 सालापर्यंत चलनामध्ये होता. एक नाणं एकाच किमतीसाठी जवळजवळ 264 वर्ष चालावं हा एक जागतिक कीर्तिमानच आहे असं मला वाटतं. शिवाजी राजावर पगडा हा उत्तरेचा कधीच नव्हता. त्यांना प्रिय होतं ते विजयनगरचं साम्राज्य आणि त्यांच्याच धर्तीवर की विजयनगरच्या साम्राज्यानी देवनागरी लिपीमध्ये नाणी काढली होती, त्या धर्तीवर शिवाजी महाराजांनी स्वतःचं होन काढलं. यामध्ये विजयनगरचं साम्राज्य जवळजवळ 250 ते 300-400 वर्ष चाललं होतं, तर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची नाणी काढली. पहिली जी नाणी निघाली त्यामध्ये त्या राजांच्या प्रतीकचिन्ह जी होती ती दाखवलेली होती. त्या नाण्यांचं इथं आपण प्रदर्शन दाखवल केलेलं आहे. ह्याच्या बाजूला आपण जे बघितलं तर जवळजवळ 2000 ते 2500 वर्ष जुनी ही जुनी नाणी ते दाखवलेली आहेत. ही तांब्याची आणि अशी अनेक नाणी या ठिकाणी आहेत. सोलापुरातील बाजूच्या गावातील देखील ही नाणी आहेत. अशीच नाणी आपण सोलापूरच्या विद्यापीठाला पण दिली होती की ज्या योगे त्या ठिकाणी विद्यार्थी अभ्यास करू शकतील. शिवाजी राजांचा सावत्र भाऊ व्यंकोजी राजे हे तंजोर म्हणजे आताचं तंजावर या ठिकाणी राज्य करत होते. उत्तर सगळं पादाक्रांत केल्यानंतर शिवाजी महाराज दक्षिण स्वारीला निघाले होते. परंतु मजा अशी की शिवाजी राजांचा दबदबा इतका निर्माण झाला होता की दक्षिणेमधल्या एकाही राजांनी शिवाजी राजांना प्रतिकार केला नाही, फक्त प्रतिसाद दिला की राजे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. जेव्हा राजे तंजोरकडे गेले तेव्हा व्यंकोजी राजांना असं वाटलं की आपल्यावर पण स्वारी करतील का, परंतु राजांनी सांगितलं की तू माझा भाऊ आहेस, त्यामुळे तुझं राज्य तुझंच आहे, मला त्याच्यामध्ये काही गरज नाही आहे. तरी पण व्यंकोजी राजांनी जेव्हा नाणी काढली होती ती त्यांनी श्री राजा व्यंकोजी असे न काढता त्यांनी नाणी पण काढली ती श्री राजा शिव अशीच त्यांनी नाणी काढली. त्यामुळे हे पण एक विशेष बघता येईल की श्री राजा शिव छत्रपती अशीच त्यांनी ती नाणी काढली. ही नाणी आपण जेव्हा दाखवतो त्याचबरोबर मी आपल्याला सांगितलं की मी इथे काही सह्या पण लावलेल्या आहेत. अर्थात वेगवेगळ्या प्रकारच्या सह्या लावायचा प्रयत्न केलेला आहे. पत्र आणि दुसऱ्या दिवशी निघालेले वृत्तपत्र इथे दाखवण्यात आलेले आहेत. आणि त्याच्या शेजारीच आपण हिटलरने आत्महत्या केली आणि तो दुसरं महायुद्ध हरला त्यावेळची पण वृत्तपत्र आपण दाखवलेली आहेत. ज्या माणसांनी 60 लाख लोकांची कत्तल केली त्या माणसाचे 1911 मध्ये त्यांनी काढलेली चित्र ही दाखवलेली आहेत. म्हणजे एखादा माणूस कलाकार असून देखील किती क्रूर असू शकतो हे यावरून लक्षात येईल. आपण अनेक नोटा पाहिलेल्या आहेत, पुरातन कालाच्या नोटा पाहिल्या आहेत भारतात वापरलेल्या, परंतु 2.5 रुपयाची नोट ही खास आजपर्यंत मला वाटत नाही की कोणी पाहिली असेल. ती 2.5 रुपयाची नोट इथे दाखवण्यात आलेली आहे. त्या काळी 2.5 रुपयाची नोट काढायचं कारण हे होतं की इंग्रजबरोबर जो व्यापार चालायचा त्यावेळेस पाऊंडची किंमत 2.5 रुपये होती, परंतु ती किंमत कमी जास्त व्हायला लागली, त्यामुळे ही नोट फार वेळा चालली नाही म्हणून मागून ही नोट बंद करण्यात आली. जुन्या जमान्यामध्ये लोक म्हणायची खिशामध्ये हिरवी नोट असेल तर माझ्याशी बोल म्हणून. ती हिरवी नोट काय अशा अनेक लोकांना प्रश्न पडला असेल, तर ती हिरवी नोट म्हणजे ही 100 रुपयाची हिरवी नोट. त्या काळी ज्यावेळेस ही नोट निघाली त्यावेळेचं जर मूल्य आज जर आपण पकडलं की काय झालं असतं तर ते जवळजवळ 3,97,000 रुपये असं त्याचं मोल आहे. तर म्हणजे त्यावेळेस तो फिरणारा माणूस खिशामध्ये 4 लाख रुपये घेऊन फिरत होता हे त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. मित्रांनो, आपल्याला मी मागे पण एकदा सांगितलं होतं की अख्ख्या भारताचं क्रिकेटमधलं दैवत किंवा संपूर्ण जगाचं क्रिकेटमधलं दैवत सचिन तेंडुलकर याला भेटण्याचा पण योग आला होता. आपण ज्याला क्रिकेट बघताना सचिन सचिन म्हणून बोलायचो त्या सचिनला भारतरत्न मिळालं आणि त्यानंतर जिवंतपणी त्याचं तिकीट निघालं. हा भारतातला फक्त 8वा माणूस की ज्याला जिवंतपणी भारतरत्न आणि त्याचं तिकीट मिळालं.
जिवंतपणी अनेक लोकांना मिळाली, पण जिवंत असताना तिकीट निघालं त्याचं. त्या सचिन तेंडुलकरनी जी 100 शतकं काढली ती कुठल्या दिवशी काढली आणि किती रन त्यांनी त्या शतकामध्ये काढली ह्याच्या प्रत्येकाच्या दोन दोन नोटा इथे दाखवण्यात आलेल्या आहे. म्हणजे कुठल्या तारखेला शतक काढलं तर पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की 14 ऑगस्ट 90 रोजी त्यांनी त्याचं पहिलं शतक काढलं, त्यामध्ये त्यांनी 119 धावा केल्या होत्या. तर अशा प्रकारे त्याच्या 100 पर्यंतच्या सगळ्या शतकांची येथे नोंद घेतलेली आहे. आणि अशाच प्रकारचं एक कलेक्शन सचिन तेंडुलकरला मी दिलं होतं, तेव्हा त्याला ते अतिशय भावलं होतं आणि त्यांनी मला विचारलं होतं की हे मला माझ्यासाठी आहे का, आणि मी त्यांना सांगितलं हो, ते आपल्यासाठीच आणलेलं आहे म्हणून. तर सोलापूरचा उल्लेख नाण्यामध्ये झाला, पण तिकिटामध्ये पण होणं गरजेचं होतं. त्या हिशोबाने आपण सोलापूरची तिकीटं दाखवायचा प्रयत्न केला आहे, शिक्के दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. सोलापूरचं खास दैवत सिद्धरामेश्वर यांच्यावर एक पोस्टकार्ड निघालं होतं, ते आपण इथे दाखवतोय. सोलापूरचा पहिला शिक्का आपण इथे दाखवतोय. आणि त्यानंतर सोलापूरमध्ये जे वेगवेगळे प्रकारचे शिक्के वेगवेगळ्या कारणासाठी वापरले गेले पोस्ट खात्यामध्ये, ते दाखवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. गेल्या काही वर्षात सोलापूरवर शासनाने अनेक वेगवेगळी स्पेशल खास विशेष कव्हर्स काढली, पाकिटं काढली. त्यापैकी ज्या आपण प्रशालेमध्ये सध्या शिप्र मंडळीच्या प्रशालेमध्ये आपण हे प्रदर्शन भरवलं आहे, त्या प्रदर्शनामधलं हरिभाई देवकरेंचं एक पाकिट निघालेलं आहे. ज्या रोटरीच्या माध्यमातून आपण हे करत आहोत त्या रोटरीचं 75 वर्ष झाले असताना सोलापूरच्या गव्हर्नरांचे चित्र छापून एक पाकिट काढण्यात आलं. आणि विशेष म्हणजे सोलापूरची आपले इंद्रभवन हे इथे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सोलापूरचे 4 हुतात्मे आणि आपली यात्रा, काट्याची यात्रा यांची पण इथे पोस्टकार्ड पाकिटं दाखवली आहेत. आणि 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी रात्री 12 वाजता लोणकरांजी चंडक म्हणजेच माझे आजोबा यांनी स्वतंत्र भारताचा सोलापूरमध्ये पहिल्यांदा झेंडा फडकवला, त्यांच्यावर काढलेलं पाकिट पण इथं आपण दाखवलेलं आहे. मित्रांनो, आपण सही करतो आणि सहीवरून आपला खरं म्हणजे स्वभाव ओळखला जातो. एखाद्याची सही कशी आहे त्यावरून त्याचा चढता आलेख आहे का उतरता आलेख आहे हे त्याच्यावरून कळतं. प्रत्येकाची ज्या भारतामध्ये काही काही लोकांच्या ज्या सह्याची तिकीटं निघाली त्याचा इथे अभ्यास केलेला आहे की त्या अभ्यासामध्ये असं दिसेल की कुणाचा कल कसा होता, कोण चित्रकार असेल किंवा कोण मनमिळावू असेल, कोण प्रसिद्धी प्रमुख असेल, अशा अनेक प्रकारच्या ज्या सह्या आहेत वेगवेगळ्या लोकांच्या त्या दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.